देहविक्री व्यवसाय सुरू असलेल्या बंगल्यावर छापा, बंगला मालकासह गुजरातमधील ग्राहकांना ताब्यात घेतले. एका बंगल्यात स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाने अचानक छापा टाकला असता देह विक्रय चालू असल्याचं आढळून आलंय. 4 पीडित स्त्रियांची सुटका करून बंगला मालकासह 11 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील नंदुरबार ते निझर रोड दरम्यान असणाऱ्या लाल त्रिकोणी बंगल्यामध्ये देहविक्री व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली. त्या अन्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव यांच्या पथकाने नंदुरबार निझर रोडवरील कल्याणी रेसिडेन्सीचे पुढे काही अंतरावर असलेल्या लाल त्रिकोणी बंगल्याजवळ गेले असता तेथे बंगला क्रमांक 2 मध्ये काही संशयित हालचाली दिसल्याने तेथे रात्रीच्या सुमारास छापा टाकला असता बंगल्यात देह विक्री व्यवसाय चालू असल्याचं आढळून आलंय. छापा टाकणाऱ्या पथकाला याप्रसंगी स्वतः बंगला मालक संजय ब्रिजलाल चौधरी वय 49 राहणार प्लॉट नंबर 43 जय समाधी नगर नंदुरबार, ग्राहक धर्मेश वसंतभाई वसावा वय 25 वर्ष राहणार उमरपाडा देवरूपम जिल्हा सुरत, विपुल जयंतीभाई वसावा वय 27 वर्ष राहणार सागबारा जिल्हा नर्मदा गुजरात, अनमोल कुंवरसिंग वसावा वय 29 वर्ष राहणार सागबारा तालुका नलगाव जिल्हा नर्मदा गुजरात, आशिष हिरालाल वसावा वय 27 वर्ष राहणार मोठी देवरूपण तालुका उमरपाडा जिल्हा सुरत, नितेश धीरसिंग वसावा वय 21 वर्ष राहणार वडगाव तालुका उमरपाडा जिल्हा सुरत, अर्जुन दिनेश वसावा वय 21 वर्ष राहणार वडगाव तालुका उमरपाडा जिल्हा सुरत, हर्षद कांतीलाल पाटील वय 30 वर्ष राहणार लोणखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार, अशोक सुदाम पाटील वय 42 वर्ष राहणार लोणखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार, राहुल केशव गामित वय 34 वर्ष राहणार सिंगपूर तालुका सोनगड जिल्हा जापी गुजरात, हर्षद विश्वनाथ गावित वय 26 वर्ष राहणार वडगाव तालुका उमरपाडा जिल्हा सुरत असे 11 जण मिळून आले. तसेच एकूण 4 पीडित महिला मिळून आल्यात. 5650 रुपये किमतीचा दारू गुटखा व इत्यादी मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. या प्रकरणी संजय ब्रिजलाल चौधरी यांच्यावर स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 चे कलम 3, 4, 5, 7, 2 ए यासह अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 चे कलम 26, 2, 4, 5, 27 ब ई व महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव हे करीत आहेत. सदरची कामगिरी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव, पोलीस उपनिरीक्षक अमोल देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पवार तसेच स्थानिक गुन्हा शाखा व उपनगर पोलीस ठाण्याचे पुरुष व महिला पथकाने केले आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.